PHALTAN S T डेपोमध्ये दहा नवीन बसेस आल्या आणि त्याचं त्यांनी श्रेय घ्यायचा प्रयत्न केला. खरं तर ही एस टी डेपोमध्ये बसेसची मागणी आमची फार पूर्वीची आहे. एकवीस बावीस सालापासून ही आम्ही मागणी करतोय. त्या काळामध्ये अनेक बैठकाही झाल्या. रामराजे साहेब त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठका झाल्या, परंतु त्या तत्कालीन शासनानं धोरणात्मक निर्णय कुठला घेतला नव्हता. परंतु काल दहा बसेस आल्या आणि या दहा बसेस जणू काय आमच्याच पत्रानं आल्या असं त्या ठिकाणी सांगितलं गेलं. हे काय अशी बसेस येणं का उपलब्ध करून देणं ही काय कारवाई ही काय चार दोन दिवसामध्ये होत नाही, आज नाही. परंतु फुकटचं श्रेय त्या ठिकाणी घेण्यात येऊ नये आणि लोकांची दिशाभूल करणं थांबावं अशी माझी त्या ठिकाणी तुमच्या मार्फत त्यांना आव्हान आहे.